सर, आज चोपडा तालुक्यात बनावट बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई केलेली आहे, या संदर्भात सविस्तर.
गेल्या 15 दिवसापासून आपण पाहत असाल की चोपडा तालुक्यामध्ये बियाण्याच्या संदर्भात आणि विशेष करून कापसाच्या BT बियाण्याच्या संदर्भात बऱ्याचशा तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. आपल्या नाशिक विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक श्री मोहन वाघ साहेब यांच्या मार्गदर्शना अंतर्गत आपण जे काही गुणवत्ता नियंत्रण कक्ष होता त्या पूर्ण त्या पथकाने तेथील विभागीय गुण नियंत्रक निरीक्षक श्री पानपाटील तसेच जिल्हा परिषदेचे मोहीम अधिकारी श्री विजय पवार साहेब, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे या सर्वांच्या मदतीने आज आपण सत्रासेन परिसरामध्ये या बनावट बियाणं जे अंबिका निर्मल सीड्स कंपनीचं प्रॉडक्शन आहे त्याचं बनावट बियाणं विक्री करण्यासंदर्भात जी काही माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने सापळा रचण्यात आला आणि जवळपास 45,000 रुपये रकमेचे हे जे बियाणं आहे ते जप्त करण्यात आले असून निर्मल सीड्सच्या कंपनीच्या प्रतिनिधींनी देखील ते पडताळणी केली असता सदर बियाणं हे बनावट असल्याची खात्री पटलेली आहे. तरी मी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या प्रसंगी विनंती करतो की आपण कुठल्याही बियाणांच्या प्रलोभनाला बळी न पडता अधिकृत विक्रेत्याकडून अधिकृत जे बियाण्याला परमिशन आहे तेच बियाणं खरेदी करावं, जेणेकरून आपल्या पुढील हंगामामध्ये जे काही आर्थिक नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल. धन्यवाद.
ह्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण सापळा रचला. त्या सापळ्यामध्ये बलवाडी म्हणून जे शेजारच्या राज्यात एक विक्री केंद्र विक्रेता आहे त्याला आपण ही ऑर्डर प्लेस केली. त्याचा एक माणूस इथं माल देण्यासाठी चोपडा तालुक्यातील सत्रसेनची बॉर्डर आहे, त्या बॉर्डरच्या आतमध्ये तो माल विक्रीसाठी घेऊन आला. त्याला आपण संबंधित माला देत असताना गुन्हा नियंत्रण शाखेने त्याच्यावर कारवाई केली आहे. त्या कारवाईमध्ये आपण त्या पॅकेटाची पाहणी केली, त्याच्यावर बारकोड, त्याच्यावरचा लेबल नंबर, लॉट नंबर, कंपनीचे प्रतिनिधी यांनाही बोलून घेतलं, त्यांची पण खात्री झालेली आहे. आता कंपनीने पण आपल्याला जबाब दिला आहे की हे जो माल आहे हा कंपनीचं उत्पादन नाही आहे. याचा अर्थ हा आता आमचा पक्का विश्वास झालेला आहे हे बनावट बियाणं आहे आणि हे बनावट बियाणं आता खरीप हंगाम येतो आहे आणि पावसाच्या आगमनात शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई समजूया आपण. त्याच्यातून शेतकऱ्यांनासुद्धा आम्ही एक आवाहन करतो, असं कुठं बनावट बियाणं असेल तर तत्काळ आम्हाला याची माहिती द्यावी व त्यांनी देखील असं कुठलंही बनावट बियाणं बाजारात किंवा इतर बाहेरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. अधिकृत विक्रेत्याकडूनच बियाण्याची खरेदी करायची, पक्क्या बिलामध्येच खरेदी करायची. आता.